पण पण पात्र पात्र आणि उद्धव आमदार निकाल दिलेला आहे आज सत्याचा विजय झालेला आहे शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करत आहेत सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो जे सोळा आमदार आमचे अपात्र नव्हतेच फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झाला ते असं देखील म्हटलं जात आहे की हा निकाल जे आहे मॅनेज आहे असं देखील जातं ठाकरे पण आरोप ठाकरे गटाकडून रडायचं सोडून दुसरं कामच नाही गेले कित्येक दिवस त्यांच्या बाजूने निकाल लागला तर अजूनही न्याय व्यवस्था जिवंत आहे असं म्हणायचं आणि त्यांच्या विरोधात गेला तर न्याय व्यवस्था विकली गेली आहे म्हणायचं हाच धंदा उद्यापासून चार दिवस टीव्हीवर तुमच्या कॅमेऱ्यासमोर येऊन भोकणारे बरेचसे जण असणार आहेत आणि हीच भाषा वापरणार आहेत की निकाल मॅनेज झालेला म्हणजे तुमच्या विरोधात कुठलीही गोष्ट झाली की तुम्ही मॅनेज झालं म्हणाल आणि तुमच्या मनात जर का नाही झालं की भुकत बसायचं ही भूमिका आज महाराष्ट्रातल्या जनता पण कंटाळली या सगळ्या गोष्टीला आणि आज खऱ्या अर्थानं सत्याचा विजय झालाय ह्याच्यावर शिक्का मरतो जे व्हायला पाहिजे होता त्याला जरा उशीर झाला असं म्हणतो खऱ्या अर्थानं हा निकाल आधीच द्यायला पाहिजे होता पण उशीर झाला पण चांगला निकाल आला असं आम्ही अपेक्षित उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की आता हा निकाल तर आम्हाला मान्यच नाहीये पण आता आम्ही सुप्रीम कोर्टात जातोय काय वाटतं सुप्रीम कोर्टाचा काय सुप्रीम कोर्टात जावा त्याच्या पलीकडे कुठं जावा जनतेच्या दरबारात पहिल्यांदा जावा जनतेच्या दरबारात खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून मान्य केलंय पक्षप्रमुख म्हणून शिवसैनिकांनी त्यांना नेता मानलेला आहे बाळासाहेबांनंतर जर खऱ्या अर्थानं लोक आज शिवसेने कुणावर प्रेम करत असतील आपण बघतोय तर एक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर करतात ज्या पद्धतीची त्यांनी एक कट्टर अशी भूमिका घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद सुद्धा त्यांनाच असतो भविष्यात शिंदेगड भविष्यात काय आता चाळीस आमदार आहेत त्या ऐंशी आमदार नक्की महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि राम मंदिराचं उद्घाटन होत आहे सगळ्या गोष्टी आम्हाला जशा पाहिजे त्या पद्धतीनं होत असल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये चाळीसच्या ऐंशी नक्की शिवसेनेची होती आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा